तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे हे सगळ्यांना माहिती आहे. अक्षय तृतीयेला अशा कोणत्या वस्तू आणल्यानंतर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होते? अक्षय तृतीया म्हणजे त्या दिवशी जी गोष्ट तुम्ही घेऊन येता ती अक्षय राहते, म्हणजे सदैव तुम्हाला त्या वस्तू ती जवळ राहते आणि त्या वस्तूशी संबंधित ग्रहाचा आशीर्वाद राहतो. म्हणून या दिवशी तुम्ही काय काय आणायचे ते मी सांगते. त्या दिवशी एक किलोभर का होईना तांदूळ आणा, पिवळी मोहरी आणा, कापूस आणा. सोनं चांदी तर त्या दिवशी घेतलेलं अक्षय राहतं, म्हणजे ते विकायची किंवा गहाण ठेवायची कधीच वेळ येत नाही. म्हणून अक्षय तृतीयेला सोनं चांदी तर नक्की खरेदी करा. त्याचप्रमाणे एक मिठाचं पाकीट म्हणजे लक्ष्मी स्वरूपच असते. त्याचप्रमाणे तुम्ही घरामध्ये निगेटिव्हिटीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून फक्त काळ्या वस्तू आणायच्या नाही आहेत, निळ्या वस्तू आणायच्या नाही आहेत. याने तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी येऊ शकते. त्यामुळे कुठलीही खरेदी करताना, कुठल्या वस्तू खरेदी करताना त्यामध्ये काळा निळा रंग येईल अशा वस्तू खरेदी करू नका. जेवढ्या पांढऱ्या पिवळ्या रंगाच्या वस्तू खरेदी कराल तेवढं चांगले असते. त्याचप्रमाणे त्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा ही केलीच पाहिजे. लक्ष्मी म्हणजे चांदी आणि नारायण म्हणजे गोल्ड म्हणजे सोनं असं धरलं जातं. म्हणून तुम्ही चांदी सोन्याचं जर तुम्हाला विकत आणता नाही आले तर लक्ष्मीनारायणाची सेवा त्या दिवशी कुठलाही मंत्र लक्ष्मीनारायणाचा जप करा. तुम्हाला वर्षभर लक्ष्मीचे आगमन सदैव तुमच्याकडे होत राहील आणि तुम्हाला सुख शांती समाधानासहित आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त होईल. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.